ओके.
अब तो एक सीट ले रहा है ये.
थांब जर, धीर धर कैलास.
और देख शूटिंग.
शुभ संध्याकाळ फॅमिली. हे बघा. लाईव्ह चालू केल्या, लाईव्ह चालू केल्या. थोड्या वेळ दोन जण आले.
मी कडे कोण?
ती छोटी बोट तिकडून येते.
काढून.
अजून गाडी ते बिचारे नशीब चांगलं आहे, गाडी भेटली. हे लोक येतात ते एक एक जण अजून.
मस्त एवढं दुबईला.
चेतना जान्हवी लाईव्ह वरती आली वाटतं. चेतना जान्हवी लाईव्ह वरती आली. झाली चालू बोट आमची. आमची बोट चालू झाली. चला, बाय बाय, टाटा. शुभ संध्याकाळ टू फॅमिली.
तू बरी या. तू बोलले नाही, थांब.
त्याला इकडे बसवलं, तू तिकडे जा. म्हणजे इथे मस्त दिसतंय बघ. अगं, इथे.
हे इथं बस आणि गाडी.
हे बघा आलोय, फिरायला आलोय आज संध्याकाळी.
लावली टाकली.
बोट निघाली, आमची बोट निघाली बघा. ही छोटी बोट निघाली, छोटी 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 छोटी.
आता बघून करतो. तू काही बोलायचं.
नाही नाही, स्वीटीला घेऊन नाही आले, स्वीटीला मिठूला घरीच ठेवले.
हा तू मी तू काही करतो.
हो हो, बोटी चालू झाली, चालू झाली, चालू झाली, बोट चालू झाली. अशी गोल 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 फिरते. भाऊ भाऊजाई मी आलोय, आम्ही आलोय. अरे बापरे, आम्ही तिकडे होतो, आता लगेच इकडे आलो 2 मिनिटात. तिथे होतो, त्या साईडला होतो, आता इथे आलो. नाही नाही, व्हिडिओ मध्ये दुसरा डॉगी आहे ना, त्या दुसऱ्यांचा पिल्लू होता, तो दिसत होता. स्वीटीला घरी ठेवून आले, कारण का मोठी गाडी कामाला दिली नाही ना म्हणून. हा बघा
अख्खा अख्खा का
तेव्हा का केवढ्या अंतरावरती आपण आलो.
भाऊ माझा आहे, युट्यूबर आहे, जान्हवी आणि पप्पा.
गोल फिरली बघ.
फोन दे.
आम्ही तिकडून आलो आता. भावाच्या चॅनलचं नाव जान्हवी आणि पप्पा.
दाखवतो का
मम्मीला चक्कर येते काय? मम्मी नाही, भाभी आले, वहिनी आले माझी. नाही रे बाबा, कोण नाही. तिकीट.
गिरजार तेव्हा आलं बघ.
लाईव्ह बघ, लाईव्ह बघ, लाईव्ह काढ, लाईव्ह. मग कशाला फोन करतोय?
मग आपल्याकडे तिकीट नसेल तर खाली उतरवते तिकडे. हं? एक मिनिट, थोडा वेळ, 2 मिनिटं, 2 मिनिटं. नेटवर जातोय. हाय बोला, शुभ संध्याकाळ टू फॅमिली. ए, मला वाटलं चायवाला आला की काय.
होय, मला पण तेच वाटलं. चायवाले चायवाले.
मी तर मला वाटलं बरं झालं, मी म्हणले चाय पिऊया आपण आता.
नाही, थंड थंड.
अशा वाले दुपट्टेवाले ना, तो ड्रेस आलाय ना आता, तो घ्यायचा. ये पकड मला. ये तू पकड. लाईव्ह वर पण कोण येत नाही आजकाल.
हवा येते.
हा, हवा येते.
तिकडे एवढं ऊन लागतंय ना.
काय बघतो? संगीता ताई चांगली आहे. बोला, फिरायला आले.
अरे इथे हवा किती लागते, हवा किती लागते.
कुठे नाही चाललोय, इकडे चाललोय, फिरायला आलोय. गाडी निघाल्या सर्व बोटीतून. हे आमचे युट्यूबर आहेत. हे बघा, कॅमेरेवाले युट्यूबर आहेत एक.
बरोबर आहे.
हो, मावळ बिवळ सर्व चांगले आहेत. असेच थोडा वेळ संध्याकाळी फिरायला आलो इकडे.
तो रायगड हेवी रायगड आहे.
हम्म.
रायगड हेवी आहे.
ते हवा बघ.
तो कॅमेरा पण
तो सर्व गाड्या बिड्यांचं सर्व दाखवतोय.
किती व्हिडिओ काढायचे असतात?
एवढे काय
तो दोन्ही व्हिडिओ काढतोय तो.
त्या मुस्लिम लोकांना पण पळत त्याने हे केलं, पकडलं.
हम्म?
त्या लोकांच्या बरोबर आला ना त्या गाडीतून.
असे व्हिडिओ काढतात येडे लोक असतात ते. टॅलेंट लागतो तेवढा व्हिडिओ काढायला पण. दादू एवढा तो अभिसारखा आहे. <laughs> नाही, अभिसारखा आहे तो.
माझ्याकडे आहे.
बोल बच्चन असे असतात ना, बोल बच्चन असेल ना तरच करणार ते लोक, असं नाही करू शकत.
मग
अजून पोहोचली नाही, पहिलेच चालू केली आहे.
हा.
हा, गाडी पोहोचली नाही का पाण्यात उतरवणार आहे.
त्यांच्या
बोटवाले आमचे चालक बोट चालवतात. बोटीमध्ये तर बसलोय बराच वेळ, पण विमानामध्ये कधी बसतोय देवाला माहिती बाबा. ए, विमानामध्ये कधी बसणार विमानात?
तुम्हाला तिकडे बघ.
का?
तुम्हाला तिकडे बघ.
कुठे?
बरोबर नाही.
मग विमानात बसायला काय आहे तुला? तो ही पाण्यातून गेली, तो वरतून उडणार आहे, बाकी फरक एकच आहे. हं?
मीटिंग चालेल.
काय माहित नाही, नाही वाटत. बघायला लागेल, थांब बघ नंतर. बघितलं, लाईव्हला पण येत नाही कोण. दोनच आहेत. मगाशी पाच सहा होते, आता दोन आहे, म्हणून लाईव्ह पण काढायला कंटाळा यायला लागलाय. हा, दुसरे आले ते.
ते हायलाइट्स हे इथे लावायचं काय झालं? म्हणजे लावलास ना, म्हणजे जे जे पुढे जे असतात ना ते ते येणार, मग त्यामुळे हे लावायचं, कमी लावायचं.
हा. हे बोला.
हो, ही आलेली सासूची मम्मी.
हलवी दे. जायचंय मला आता तिच्याकडे. त्यांनी वरती गाडी धुतला का नाही, एवढीच गाडी पुसला नाही, वरती सारखंच असेल तो कोणतरी, कारण की वरती गाडी आली. चला, आता आम्ही निघालो. Bye bye, Tata. केसच माझं लय आग लागली.
किनाऱ्याला पोचलो.
किनाऱ्याला पोहोचलो आम्ही. आमचा युट्यूबवर पहिला नंबर आहे तिकडे बिचारा, 3000 सबस्क्राईबर.